मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या डाटा एंट्रीमध्ये Kolhapur जिल्हा राज्यात पहिल्या क्रमांकावर आहे. आता या योजनेचा लाभ देण्याच्या कामात जिल्हा नंबर 1 ठेवण्यासाठी प्रशासकीय यंत्रणेनं प्रभावीपणे काम करावं अशा सूचना पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केल्या. जिल्हाधिकारी कार्यालयातील व्हिडिओ कॉन्फरन्ससाठीच्या सभागृहाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. Kolhapur जिल्हाधिकारी कार्यालयात अद्ययावत सुविधा असलेलं सभागृह तयार करण्यात आलंय. व्हिडिओ कॉन्फरन्ससह इतर सुविधा असलेल्या या सभागृहाचं उद्घाटन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी खासदार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज, खासदार dhananjay mahadik, खासदार धैर्यशील माने, आमदार राजेश पाटील, ऋतुराज पाटील, जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित उपस्थित होते. या सभागृहातील व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी तालुका स्तरावरील तहसीलदारांना मार्गदर्शन केलं. महसूल हा शासनातील महत्त्वाचा विभाग आहे. नव्या सभागृहातून जिल्ह्याच्या विकासाचे प्रश्न मार्गी लागावेत अशी अपेक्षा पालकमंत्र्यांनी व्यक्त केली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या डाटा एंट्रीमध्ये राज्यात Kolhapur जिल्हा नंबर 1 असल्याचं पालकमंत्र्यांनी सांगितलं. आता या योजनेचा लाभ देण्यामध्येही Kolhapur जिल्हा अग्रेसर ठेवण्यासाठी सर्व यंत्रणेनं सूक्ष्म नियोजन आणि प्रभावीपणे काम करावं असं आवाहन पालकमंत्र्यांनी केलंय.